तर त्यासाठी वांगे अशी कट करून घेत आहे, घेतलेले आहेत हे असे, आणि याचं डाळ वांग बनवणार आहे. तर ही कट करून घेते अशी अशी कट करून घ्यायची आणि पाण्यामध्ये टाकून घ्यायची. आहेत पाहू शकता. तर घरची तुरीची डाळ थोडीशी शिजून घेतलेली आहे, तेल मीठ टाकून. वांगारी शेंगदाणे भाजून घेतलेत, बारीक करून घ्यायचेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. लसूण लसूण अद्रक, कोथिंबीर थोडी, हिरवी मिरची हे बारीक करून घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल टाकून घेत आहे. तर तेलामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे, थोडीशी जास्त टाकते. छान तडतडली तर जिरे टाकून घेत आहे. लसूण, अद्रक, हिरवी मिरची हे टाकून घेतलेलं आहे. कढीपत्ता कढीपत्ता पण छान परतून घ्यायचा.
पटत आहे.
हळद आणि हिंग, लाल तिखट टाकली, चटणी, मसाला नाही टाकायचा आहे डाळ वांग्याला. आता यामध्ये या वांग्याच्या फोडी टाकून घेत आहे. वांग्याच्या फोडी छान परतून घ्यायच्या वांग्याच्या फोडी. रेल्वे चालली,
आठ वाजता.
चवीनुसार थोडं मीठ टाकून घेत आहे, कारण डाळ शिजताना पण टाकलेली आहे त्यामध्ये पण. डाळ शिजलेली आणि पाणी पण टाकून घेत आहे. तरी तुरीची डाळ आहे, तुरीची डाळ टाकून घेतली वांग्यामध्ये.
टाकलेला आहे एक ग्लास. आणि उकळी यायला लागली का शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. तर आता आपली वांग्याची भाजी होऊन द्यायची. आता यामध्ये शेंगदाण्याचं कूट घेते करून टाकायला. तर वांग्याचं भरीत करण्यासाठी वांग भाजून घेत आहे. शेंगदाण्याचा कूट शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि शिजत आला का कोथिंबीर टाकणार आहे. भरपूर सारी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपलं वांग हे डाळ वांग खाण्यासाठी तयार आहे. या डाळ वांग खायला आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा.